श्री स्वामी समर्थ. समर्थ म्हणतात, काळजी करणे थांबवा. पुढील पाच मिनिटं तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. फक्त डोळे बंद करा आणि विश्वास ठेवून देव तुम्हाला मार्ग देणार आहे आणि मार्ग देईलच, तो मार्ग दाखवेल. देवाच्या या शब्दावर तुम्ही विश्वास ठेवला तर तो विश्वास सार्थ ठरेल आणि तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल. देवावर विश्वास असेल तर आत्ताच हा भक्तिमय संदेश तुझ्यासाठी योग्य ठरणार आहे. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जाईल. बाळा, तुमचा प्रकाश ज्या लोकांसमोर असा चमकू द्या की ते तुमचे चांगले कामे पाहू शकतील आणि तुमच्या स्वर्गातील पित्याचे गौरव करतील. तुमच्या झालेले बदल लोकांना पाहू द्या, जेणेकरून तुमच्याबद्दल त्यांच्या मनातला गैरसमज दूर होईल आणि जे तुम्हाला उद्देशून बोलतात, तुमच्याबद्दल तक्रारी करतात, तुम्हाला नावे ठेवतात, टोचून बोलतात, तर त्यांचा गैरसमज दूर होईल आणि त्यांच्या डोळ्यावरचे पट्टी बांधलेली आहे ती दूर होईल. त्यांना तुमची चांगली कामे दिसतील आणि ते तुमच्या देवाची स्तुती करतील. तू जगाचा प्रकाश आहेस हे विसरू नकोस, कारण डोंगरावर अस्तित्वात असलेले शहर कोणापासून लपून राहू शकत नाही. जवळून जरी दिसत नसलं तरी दुरून नेहमीच दिसत असतं. सत्य हे सूर्यासारखं प्रखर आहे, त्यामुळं कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी तो समोर येणारच आहे. आणि जे खोटं आहे, असत्य आहे, ते अंधारात लपवण्याचा प्रयत्न केलास तरी सत्याच्या प्रकाशाने ते जगासमोर येणारच आहे. तुमचे डोके शांत ठेवून देव सर्वात बलवान आहे हे जाणून घे. त्यामुळं कठीण प्रसंगी, अडचणीच्या वेळी तुला लढायची ताकद, संयम आणि सहनशीलता तुझे समर्थ तुला नेहमी देत असतात. आणि याच लढाईमधून एक सर्वात बलशाली कठीण सैनिक तयार करत असतात. देव आज तुम्हाला म्हणतात, माझ्यासाठी काहीही अशक्य नाही. माझ्या समर्थावर, माझ्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. विश्वास ठेवा की मी तुमच्या आयुष्यात काम करत आहे. तुझ्यासाठी नेहमीच दरवाजे उघडत आहे आणि तुम्ही कल्पना करू शकत नाही त्या पलीकडे आशीर्वाद तुम्हाला देत आहे. खंबीर राहा, कारण मी नेहमी तुमच्याबरोबर आहे. माझ्यावर विश्वास ठेवा आणि निरंतर तुमचं कार्य करत राहा. म्हणून बाळा, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
कारण मी तुझा देव आहे. मी तुला नेहमी बळ देईन, नेहमी तुला मदत करीन, सहकार्य करीन. जेव्हा तुम्हाला काय करावं हे कळत नाही तेव्हा एकच करा, ते म्हणजे प्रयत्न. प्रयत्न करणं सोडू नका. जर तुम्ही अपयशाकडे लक्ष दिलं नाही तर तुम्हाला यश कधीच मिळणार नाही. तेव्हा सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काहीजण आपल्याकडे बोटही दाखवतील, हेही तुम्हाला स्वीकारावं लागतं. नेहमी लक्षात घे, क्योंकि जब तक जिंदा है तब तक निंदा है. कारण तुझ्या आजूबाजूला असेही लोक आहेत ज्यांना काही फरक पडत नाही, जे इतरांशी काही त्यांना देणं घेणं नाही. त्यामुळं अपने काम बनता तो भाड में जाए जनता अशा प्रकारची अशा वृत्तीची माणसं तुमच्या आजूबाजूला असतात. त्यामुळं त्यांच्याकडे कितपत लक्ष द्यायचं आणि आपल्या कामावर किती लक्ष द्यायचं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. कुणी नावं ठेवलं तर थांबायचं नसतं. आपलं काम आपण चांगलं करत राहायचं असतं. जीवनाच्या वाटेवरती कितीतरी अडचणी येतात, पण तुमच्या प्रयत्नांची, तुमच्या कष्टांची साथ तुम्हाला असेल तर धैर्य आणि कठोर परिश्रमानं आणि समर्थांच्या आशीर्वादानं तुम्ही प्रत्येक अडचणीला सामोरं जायचा तुमच्यामध्ये धाडस असेल, तयारी असेल आणि तुम्हाला प्रत्येक अडचणच यशाकडे घेऊन जाणार आहे. नेहमी लक्षात घ्या, संकटातून एका संधीचा नेहमीच जन्म होत असतो. जशा वाईट घटना घडल्यानंतर चांगली गोष्ट घडत असते, तसंच आयुष्यातले प्रत्येक संकट हे तुम्हाला नवीन काहीतरी शिकवण देत असते आणि जे तुम्हाला अधिक मजबूत बनवते. धैर्य ही सर्व कठीण परिस्थितीत स्थिर राहण्याची तुमच्याकडे जी आहे ती कला आहे. धैर्याने वाट पाहणाऱ्यांना अखेर यशाची साथ नक्कीच मिळत असते आणि जे अर्धवट सोडून देतात, कोणतंही काम पूर्ण करत नाही, त्यांना देव कधीही साथ देत नाही किंवा त्यांना त्यांची नियतीही सोबत करत नाही. देव म्हणतो, तुम्हाला नेहमी योजनेची गरज नसते. तुमच्या आयुष्यातली आव्हानं तुम्हाला अपयशाकडे घेऊन जात नसतात. ते तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्ही कोणता मार्ग निवडता. जर तुम्ही ठरवला तर तुम्ही कोणत्याही गोष्टी शक्य करू शकता. फक्त एक प्रयत्न तुझ्या हातून घडायला हवा. तू बलवान आहेस, निर्भय आहेस, त्यामुळं स्वतःवरती विश्वास ठेव आणि समर्थांवरती विश्वास ठेवून तुमच्याकडे जे योग्य लोक असतील त्यांची साथ तुम्हाला मिळणारच आहे आणि चांगले मार्ग ते तुम्हाला दाखवतीलच. पण जे तुम्हाला चुकीचा मार्ग दाखवतील त्यांचा हात तुम्ही धरायचा नाही आहे. तेव्हा तुम्हाला काहीही अशक्य नाही आहे, सर्व शक्य आहे. ते तुम्हाला तुम्ही कोण आहात हे शोधण्यात तुम्हाला नेहमीच मदत करतील. जसे स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत, त्याच पद्धतीनं ती व्यक्ती देखील तुला नेहमी सोबत करेल. तुम्ही किती दूर आला आहात हे तुम्ही कधीही विसरू नका. ज्या मार्गावरती तुम्ही आजपर्यंत होता, ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही आजपर्यंत इथंपर्यंत पोहोचला आहात, ती वेळ, ती परिस्थिती, तो काळ तुम्ही कधीही विसरून चालणार नाही. मागच्या दिवसामध्ये तुमचे जे काही परिस्थिती होती आणि आजच्या दिवसामध्ये तुमची जी वेळ आहे त्या वेळेनुसार तुम्ही लक्षात ठेवून सगळ्या गोष्टी केला तर तुम्हाला पुढचा मार्ग नक्कीच सोपा होणार आहे. आपण हे करू शकत नाही असं जर तुम्हाला वाटत असताना देखील आपण सर्व दिवस पुढे ढकलला आहे. आपला मागचा काळ कसा होता आणि आपण आपल्या कष्टाने आजचा दिवस कसा आणला आहे. अनेक संकटं तुमची वाट बघत आहेत, पण समजा तुमची वाटच सामान्य असेल तर संकटे पण काही फार मोठे नसणार आहेत. त्यामुळं ध्येय मोठं असेल तर कितीही अडचणी पार करून, संकट पार करून तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत, निश्चित स्थानापर्यंत तुम्ही पोहोचणारच आहात. हा विश्वास स्वामींना आहे. सर्वच लोक यशस्वी होतील असा हा मार्ग सहज सोपा नाही आहे. म्हणून माणुसकीचं ध्येय अंगाशी बांधून वाट बघा त्या क्षणाची जो तुम्हाला शिखरावरती पोहोचवणार आहे. सर्वोच्च असं शिखर, पण ध्यानात ठेवा की तुम्ही यशस्वी होण्यासाठी इतरांसाठी कोणते शब्द वापरलेत आणि कसे वागला आहात, ज्याने तुमचा दुरुपयोग होणार नाही आणि तुम्हाला वाईटही ठरवलं जाणार नाही. त्यामुळं नेहमीच योग्य वेळ आणि योग्य ठिकाणी तुम्ही तुमच्या बुद्धीचा वापर करून संयमी ठेवून कार्य करायचं आहे, जेणेकरून आयुष्यामध्ये तुम्हाला नेहमी चांगलेच फळ मिळत राहील, जे तुमच्यासाठी हितकारक आहे. ज्या गोष्टी तुम्ही ठरवलेल्या असतात त्या तुमच्या योग्यतेच्या असतात. योग्यता तुम्ही ठरवलेली नसते तर ते स्वामींनी आधीच निश्चित केलेले असते. तुम्हाला फक्त तपासून बघायचं आहे की तुमचा स्वभाव काय आहे, तुमचं कर्तृत्व काय आहे किंवा तुम्ही इतरांबद्दल कसा विचार करता. आज जरी तुमच्या मागे धावणारे पुष्कळ लोक असतील, पण पुढे जाऊन ते देखील तुमची साथ नक्कीच सोडतील. पण जर तुम्ही धनवान, प्रसिद्ध असाल तर झुंडीचं काय, सारेच लोक तुमच्या मागे धावत येतील.